आता आम्ही मुंबईच्या तयारीनं आता पेट्रोल पंपावर आहे.
हे सांगायचं.
आता हे पेट्रोल पंप पेट्रोल पंपावर हे गाडीची टाकी फुल करून आता आम्ही मुंबईच्या दिशेनं रवाना होणार.
प्रस्थान.
प्रस्थान. काय म्हणतोय आशू,
काय निवांत
पेट्रोल आहे म्हणून सांगा की.
निघायचं ना? भेटूया पुढच्या व्हिडिओत मग.
निघायचंय.
चला तर मग मुंबईला जाताना असे थोडे थोडे लहान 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 व्हिडिओ काढत जाऊया.
स्क्रिप्ट तयार करा.
आत्ताच पाटसमध्ये नाश्ता करून आम्ही आता पुण्याच्या दिशेनं आणि मुंबईच्या दिशेनं प्रस्थान करत आहोत. अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये हा प्रवास आमचा चालू आहे. आणि हे आमचे मामा पहिल्यांदाच लॉंग ड्राईव्हला बसलेत, विमानासारखी गाडी चालवायला लागलेत.
ती एक किलोमीटर बसणार आता काय आहे?
आता आपण विद्यापीठ, पुणे विद्यापीठ, सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या पुढं बाणेर रोडनं मुंबईच्या दिशेनं चाललो आहे, बरोबर ना?
सुतारवाडी.
सुतारवाडी. ना आता पुढं मेगा हायवे, एक्सप्रेस हायवेच्या दिशेनं आमची कूच आहे. बघूया किती वेळात पोहोचतो ते, भेटूया थोड्या वेळाने. काय काय आता पाषाण, पाषाणमध्ये आलेलो आहे.
हा.
पाषाण आता दोनच मिनिटात एक्सप्रेस हायवेला आमची गाडी लागत आहे. अतिशय सुंदर आणि मनमोहक असा नजारा, निसर्गाचा कुदरत का चमत्कार. आणि अशा तऱ्हेनं आता आम्ही पुणे सोडत आहे आणि एक्सप्रेस हायवेला लागत.
हा, चालू.
आता आपली भाषा हे बघा मित्रांनो, आम्ही आता national highway, express highway Mumbai पुण्याच्या दिशेनं, मुंबई पुणे, आता मुंबईच्या दिशेनं चाललो आहे. पाषाण पास झालं आहे आणि मेन हायवेला, मेगा हायवेला आमची एंट्री झालेली आहे. आणि अतिशय असं ट्रॅफिकमधनं फार जाम होतो पुण्यात, तरी पण ते ट्रॅफिक कसं तरी हे करत गाडी नवीन शिकलेलो असताना देखील व्यवस्थित पुण्याच्या बाहेर आलो, याचा फार मोठा आनंद आम्हाला झालेला आहे. आणि आता आम्ही एक्सप्रेस वेनं आमच्या साहेबाला सोडायला आता पनवेलपर्यंत आम्ही निघालेलो आहे. भेटूया पुढच्या क्लिपमध्ये.
केलं चालू.
आणि ह्या मुंबईकडे जाताना हा पहिला टोल नाका लागलेला आहे.
एक्सप्रेस.
जाम ट्रॅफिक एक्सप्रेस वेवर आहे. एक पंधरा वीस मिनिटं झालं आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलोय. फार कंटाळा आला आहे, पण काय मुंबईची हवा खाण्यासाठी तो कंटाळाही आमचा चाललेला आहे निघून. अतिशय सुंदर असे डोंगर, डोंगरातली ताजी ताजी हवा आणि त्याच्याबरोबर असणारी ही माणसांची असणारी काय झालं पळव.
जाऊ दे.
ओके चालू आहे का?
मायात कळ जरा.
हो या कॉमेंट्री.
कुठला आहे? अशा तऱ्हेने आता हा आम्ही कामशेत बोगदा पास करून आता हा कामशेत टनल दोन नंबरचा, बरोबर ना, या बोगद्यामध्ये आम्ही निघालेलो आहे. बघा नजारा बघा मित्रांनो, जीवाची मुंबई करायची असेल तर काय हे अतिशय सुंदर असं स्ट्रक्चर.
You कसलं दिसतंय.
यो यो हनी सिंग, वा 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 मस्त. अरे काय ते याला जीवनात येऊन एकदा तरी ह्या एक्सप्रेसवेची सफर करावी. अतिशय सुंदर असा बोगदा, मानवनिर्मित बोगदा. आणि या बोगद्यातून जाताना असं वाटतं की पाताळाच्या दिशेने चाललोय. पौराणिक काळामध्ये जे आकाश पाताळमध्ये ते आपण खड्ड्यात जमिनीत चाललोय असं वाटतंय आपल्याला. काय निसर्गाचा चमत्कार आणि त्या चमत्काराला माणसाने दिलेली आर्किटेक्चरची, सिव्हिल इंजिनियरचं हे काय डोकं असेल. तसा विचार करायला गेलं तर पृथ्वीवरचे देव म्हणलं तरी इंजिनियर लोकच आहे, सायंटिस्ट इंजिनियर लोक, बरोबर आहे ना? अरे कोण तर होय म्हणणार.
बरोबर.
Yes yes.
Yes. बघा मानवनिर्मित अतिशय असा साधारणपणे सातशे आठशे मीटरचा बोगदा, बरोबर आहे?
बरोबर.
हा बघा.
आणि कसलं
तुम्ही बोलत येत नाही येते ऐकू.
हे आता खरं मजा वाटायला, आता खरं गार वाटायला.
मग लोणावळा खंडाळा कशाला म्हणले? हां,
इंग्रजांनी फेमस आहे का
लोकांची लाईट नाही यार.
आता रे? आपली कशी काय लागना?
पलीकडलं दाब बटन तू, पलीकडलं पहिलं बटन, पहिलं बटन दाबलं नाही.
लागली की लागली.
दाबलं की पूर्ण
ए दाब.
पुढचं बघ इंडिकेटर त्या
लागली लाईट.
लागली आपली चमकती वाटते नाही.
गाडीत.
हा ल
त्या गाडीचं बघा इंडिकेटर कसं आहे.
लागली नाही लाईट आणि काय.
हे काय हे काय लाईट नाही तर काय लाईट होती कळलं नाही आपल्याला. मुंबई पुणे पुणे मुंबई एक्सप्रेसवरच्या सर्वात मोठ्या बोगद्यावरती पनवेलच्या शेजारी असणारा हा अतिशय मोठा बोगदा, या बोगद्यात आम्ही प्रवेश करत आहोत. आणि आता हा एक ते दीड किलोमीटर अंतराचा बोगदा, अतिशय सुंदर असं त्याचं डिझाईन आणि अतिशय सुंदर लाइटिंग. आता बोगद्यातनं बाहेर निघत तर आम्ही काहीही बोलणार नाही. बघा आता बघा, अरे बाबो डोंगरातनं चाललो, बोगद्यातनं चाललो आणि कोणीकडे चाललो हेच कळेना. आला की ते मगाचा मला मोठा वाटत होता पण. होय रे,
सगळ्यात मोठा हे हायवे.
हाय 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 मोठा आहे मोठा आहे.
नाही, मोठा आहे.
लेनमध्ये चल की तू, हे चालतंय,
मग लेनमध्ये लेन लेनमध्येच आहे
लेन मध्ये नाही, लेन सोडलेली आहे.
लेन सोडून चाल.
तुमचं टायर बरोबर ते रेषेवर चाल.
आहे. हा बघा बघा किती मोठा आणि सुंदर असा बोगदा.
हा आणि आता हा बोगद्याचा शेवट आलेला आहे. मानवनिर्मित असा अतिशय चांगला आणि उत्कृष्ट दर्जाचा बोगदा हा इंजिनियरने निर्माण केला, त्याबद्दल त्या सर्व इंजिनियर लोकांचे मी अभिनंदन करतो. हा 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 आता जरा कुठं बरं वाटायला लागलं बाहेर निघल्यावर. काय झाडी, काय डोंगर आणि काय बोगदा. बाबा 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 बाबा. आताच आमच्या आर बी आयच्या साहेबाला कामो कामोट्याच्या रेल्वे स्टेशन म्हणजे मानसरोवर रेल्वे स्टेशनवर सोडून आम्ही हा परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे.
गवती की चहाचं गाडी लावायला जागा आहे. लांब जाऊ, लांब जाऊ दे. इथं चहा माफ जाऊ दे.
अशा तऱ्हेने आम्ही मुंबईमध्ये आत्ता सध्या कामोट्याच्या भागात आहे. अतिशय छान वाटलं एक दिवसाची ट्रिप. आणि मुंबई मुंबई हा मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय. त्या मुंबईमध्ये आज येऊन मानसरोवरला रेल्वे स्टेशनला आर बी आयच्या आमच्या साहेबाला सोडून आम्ही आता थोडं कुठं तर पोटपूजा करून चहा वगैरे घेऊन नंतर जेवण करून परतीच्या प्रवासाला लागणार आहे. तर पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये.